नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालो आहोत गुजरातला. ठीक आहे, पण आज माझा पार्टनर चेंज झाला आहे. आज माझ्यासोबत पार्टनर ही आहे, शुभांगी आहे. सकाळी मला वेळ नाही मिळाला कारण सामान भरेपर्यंत खूप हे झालं. एवढी बॅग झाली आहे ना जड, आता तुम्हाला काय सांगणार मी, खूप बॅग जड झालेली आहे. आता आम्ही बोरिवली स्टेशनला आहेत, 8 नंबर प्लॅटफॉर्मला हरिद्वार गाडी आहे आपली, त्याने आम्ही उतरणार आहोत बडोद्याला. तर त्याच्या पुढचा प्रवास आपल्याला सोबतच करायचा आहे, तर आपण बघूया काय काय चाललंय, कसं काय चाललंय ते. ठीक आहे, आणि आता आम्ही आहोत तोपर्यंत थोडेसे गप्पा शप्पा मारतो आम्ही, नंतर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते. ट्रेनमध्ये बसलेलो आहोत, बघा ट्रेन आलेली आहे, सगळे बसलेत. ठीक आहे, आणि हे वापी स्टेशन आहे, म्हणजे जास्त स्टेशन नाही, सुपरफास्ट आहे म्हणून बोरिवली, बोरिवली नंतर बोईसर, बोईसर नंतर वापी. आता वापी नंतर कोणतं स्टेशन आहे ते आपण बघणार आहोत. आता सध्या तरी आम्ही वापीला थांबलो, तर इथे किती मिनिटं ट्रेन थांबते ते आपल्याला माहीत नाही आहे, आपण बघतोय. तुम्हाला सगळ्या डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकणार आहे, तेव्हा तुम्ही नक्की वाचा, म्हणजे कसं जायचं आहे काय जायचं आहे ते तुम्हाला कळेल. आपण आता नवसारीपर्यंत पोहोचलो. माहीत नाही नवसारीला गाडी थांबते की नाही माहीत नाही आपल्याला, पण हे नवसारी स्टेशन आहे. अजून आपण कदाचित 6:30पर्यंत, 6, 6:30पर्यंत पोहोचू. त्या मॅडम आमच्या झोपणार होत्या पण अर्धवट झोपल्या आणि काय झोप नाही आली. आता हे नवीन आंटी अंकल आमच्या बाजूला येऊन बसले आहेत. बहुतेक नवसारीला थांबते ऐसा लग रहा है, क्योंकि अभी गाड़ी जितनी स्लो है ना उस तरीके से ऐसा लग रहा है मेरे को कि गाड़ी रुकेगी. देखते हैं, रुकी तो भी ठीक है, नहीं रुकी तो भी ठीक है, हमें तो आगे जाना है, है कि नहीं. तो हम लोग आगे रुक गई, रुक गई, रुक गई, रुक गई. इसके नवसारी और वलसाड़ के बीच में बहुत 2-3 स्टेशन गए, उनके नाम मैं डिस्क्रिप्शन में डाल दूंगी क्योंकि मुझे इतने याद नहीं है और ये साइड के स्टेशन इतने पता नहीं है, तो मैं डाल दूंगी. ठीक है, ये देखो. आता इथे थांबली आहे ट्रेन, आता किती वेळ थांबेल, 5-10 मिनटं थांबेल कदाचित, आणि मग डायरेक्ट आपण पुढे. ना ज्याची हे असते, ओस असते, सुरत. सुरतला लेडीजसाठी स्पेशल असते, कारण सुरतला साड्या, बांधणीच्या साड्या, बांधणीच्या ओढणी, ड्रेस हे सगळं आपल्याला सुरतला बघायला मिळतं आणि खूप सारे लोक सुरतला शॉपिंगला येतात. आत्ता आपण आलो आहे ते सुरतला आलो आहे. नवसारी का नवसारी नंतर आपण जे आता स्टॉप घेतोय ते सुरतमध्ये घेतोय.
कोणाला जर का साडीची किंवा कोणत्या ड्रेसची वगैरे कपड्यांची शॉपिंग करायची असेल ना, तर तुम्ही सुरतला या, कारण सुरतला तुम्हाला खूप काही गोष्टी मिळतात आणि स्पेशली बांधणीसाठी, साड्यांसाठी सुरत हे खूप प्रसिद्ध आहे. आपल्या ह्या साईडला एक ट्रेन उभी आहे, त्यामुळे मी तुम्हाला इकडचं दाखवतेय, तुम्ही बघू शकता. आणि नक्की सुरतला व्हरायटी खूप चांगली असते साड्या. आपण आता भरूचला आलो आहोत. भरूच माहिती आहे ना, अजय देवगणचा पिक्चर आहे, त्यामध्ये भरूच आहे बघा. हे बघा भरूच. इकडचे शेंगदाणे खूप चांगले असतात हा भरूचचे. म्हणजे आम्ही मागच्या वेळेला सारंगपूरला गेलो ना, तेव्हा आम्ही शेंगदाणे घेतले होते, म्हणजे मस्त होते, खायला छान होते. तर भरूचला आला तर नक्की शेंगदाणे घ्या, खाऊन बघा, चव बघा. फायनली आपण वडोदराला पोहोचलो आहे बघा, आणि लवकर आली आहे ट्रेन. फायनली आली, कारण मी खूप कंटाळले होते. आता ह्याच्या पुढे आपण पुढचा जो व्लॉग आहे ना तो उद्या करूया किंवा संध्याकाळी करायचा आहे. फायनली आता तो उतरलो, आता आम्ही ट्रेन उतरेल, लगेच उतरतोय. चला, thank you, bye.